चला तर मंडळी, आज आपल्या किचनमध्ये मस्त असा दाल फ्राय म्हणजेच दाल तडका तयार करणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी एक वाटी इतकी डाळ घेतलेली आहे, ते पण तुरीची डाळ आहे. त्यानंतर इथे एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. नंतर यामध्ये मी एक ग्लास इतका पाणी घातलेलं आहे. त्यानंतर इथे पाऊण चम्मच आपल्याला हळद घालायची आहे आणि एक टेबलस्पून तेल घालते. त्यानंतर हे डाळ आपण शिजवायला ठेवून देऊया. चला इथे डाळ तडक्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे एक चम्मच धना पावडर घेतलेली आहे, दोन लाल मिरची घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली लसूण, त्यानंतर मोहरी, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक टेबलस्पून तिखट आणि पाऊण चम्मच हळद आणि एक चम्मच जिरं आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला एक टोमॅटो, एक कांदा बारीक चिरलेला आणि चार ते पाच मिरच्या लांब कापून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे एक कढीपत्तीचा पान लागेल. चला तर इथे आता आपली डाळ शिजलेली आहे, याला छान घोटून घेऊया. पूर्णपणे छान अशी आपल्याला घोटून घ्यायची आहे. त्यानंतर एका कढईत तेल गरम करून घेऊया. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच इतकी मोहरी घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच आपल्याला जिरा घालायचा आहे. छान मोहरी आणि जिरं तडतडू द्यायचं आहे. मोहरी जिरं झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया आणि लांब चिरलेले मिरची यामध्ये घालून घेते. त्यानंतर यामध्ये आपण कढीपत्ता टाकून देऊया. कांदा आणि मिरची आपल्याला छान लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला टोमॅटो टाकून देऊया. टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत टोमॅटो छान शिजवून घ्यायचा आहे. चला यामध्ये आपण मसाले टाकूया. इथे एक चम्मच तिखट आणि पाऊण चम्मच हळद टाकलेली आहे. त्यानंतर इथे एक चम्मच धना पावडर यामध्ये टाकून घेते आणि छान फिरून घेऊया. इथे आपला टोमॅटो छान मऊसूत झालेला आहे. त्यानंतर सर्व डाळ यामध्ये आपण टाकून देऊया.
त्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास इतकं यामध्ये वरून पाणी घातलेलं आहे आणि छान एक उकळी येईपर्यंत छान याला शिजवून घेऊया. इथे एक उकळी आलेली आहे. त्यानंतर यावरती मी चवीनुसार मीठ घालते. आता यानंतर आपल्याला तडका द्यायची तयारी करायची आहे. आता इथे तेल गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये अर्धा चम्मच इतकं जिरं घालायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेले लसूण यामध्ये घालते मी. तर यामध्ये दोन लाल मिरच्या घालू. इथे लसूण छान लालसर होईपर्यंत हा तडका बसू द्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हा तडका आपण काढून घेऊया. छान वरणावरती इथे छान तडका देऊन देऊया. परफेक्ट असा दाल तडका आपला तयार झालेला आहे. चला यावरती मी बारीक चिरलेला कोथिंबीर टाकते आणि छान कमी फ्लेमवर इथे चार ते पाच मिनटं डाळ तडक्याला छान असं मस्त शिजवून घेऊया. मस्त अशी कळकळीत उकळी आलेली आहे. चला म्हणजे हे डाळ मस्त आपली दाल तडका तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.